श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील स्वामींनी मला दिलेला खूप सुंदर असा अनुभव सांगणार आहे. माझ्या जीवनात असंख्य असे स्वामींचे अनुभव आहे. मी आज जी काही आहे ती फक्त आणि फक्त माझ्या स्वामी माऊलीमुळे आहे. माझे जीवन स्वामींच्या कृपेने खरंच खूप सुखी आणि समाधानी आहे. सर स्वामी माझ्या जीवनात नसते तर कदाचित माझे जीवन वेगळे काही असते. स्वामींनी मला न मागता खूप काही भरभरून दिलं आहे. माझ्यावरचे संकट वेळोवेळी त्यांनी निवारण केलं आहे. मी आज तुम्हाला तोच अनुभव सांगणार आहे. काय झालं होतं, जेव्हा उन्हाळ्याची सुट्टी होती आणि आम्ही गावाकडे आलो होतो. आमच्या गावाची खूप मोठी यात्रा ही मे महिन्यामध्ये भरत असते. आम्ही यात्रेसाठी घरी आलेलो होतो. घरी खूप पाहुणे पण आलेले होते. अशाच वेळीस काय झालं की रात्री मला स्वप्न पडलं की महाराज माझ्या स्वप्नामध्ये आले. मी माझी मुलीला घेऊन दिंडोरीला गेलेली होती. माझी मुलगी मला सापडतच नव्हती, कुठे गेली मला कळतच नव्हती. त्यावेळेस काय झालं की माझी मुलगी ही खूप उंच झाडावरती मला दिसली. मी तिला खाली ये असं म्हणून आवाज दिला. त्यावेळेस ती खाली येताना तिचा पाय सटकला आणि ती खाली पडली. ज्यावेळेस ती खाली पडली तिचा मेंदू फुटला आणि खूप रक्त हे स्राव होत होतं. ती डोळे उघडत नव्हती. मी खूप रडत होती. ती माझ्यासोबत काहीच बोलत नव्हती असं मला स्वप्नात दिसत होतं. त्याच वेळेस माझे स्वामी आई आले आणि तिच्या डोक्यावरती हात ठेवला. त्यावेळेस एक ताई म्हटल्या, अगं रडतेस काय, बघ स्वामींनी तुझ्या बाळाला झेललं आहे आणि तुझं बाळ बोलतं आहे, असं मला त्या दिवशी स्वप्न पडलं. मी म्हटलं, महाराज जे काही असेल ते तुम्ही आता बघून घ्या, असं काही होऊ देऊ नका. काही संकेत असेल तर तुम्हीच बघा, माझ्यावरचं संकट हे दूर करा, माझ्या लेकरांना काही होऊ देऊ नका, त्यांच्यावरचं मला ते दुःख द्या. मी महाराजांना सकाळी अशी विनंती केली. त्याच दिवशी रात्री काय झालं की आम्ही यात्रेवरून घरी आलो आणि सहज बोलता बोलता काय झालं की माझी मुलगी ही खेळत होती. खेळता खेळता माझ्या समोरच होती आणि खेळत होती, बेडवरती उड्या मारत होती आणि तिथून तिचा पाय सटकला आणि ती कशी पडली काय माहीत. ती जशी पडली जसा तिचा हात डायरेक्ट मोडला. म्हणजे तिचं मेहंदीवरती होतं पण महाराजांनी ते हातावरती आणलं. हात डायरेक्ट आतमध्ये गेला, हात फ्रॅक्चर झाला. काय करावं काही सुचेना. मुलगी हात धरेना. मी खूप रडू लागली आणि आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो. पण त्या दिवशी रात्र झाली होती आणि कोणतेही डॉक्टर ॲव्हेलेबल नव्हते. त्यामुळे आम्ही फक्त डॉक्टरनी हाताखालच्यांनी स्लॅब लावला आणि औषध देऊन आम्ही घरी आलो. ती खूप रडत होती, दुखतंय असं सारखं म्हणत होती. रात्रभर आम्ही झोपलोच नाही. कंटिन्यू महाराजांचा जप चालू होता, तारक मंत्र चालू होतं. त्यानंतर सकाळी उठलो. त्या दिवशी रविवार होता, त्यामुळे सुट्टी असल्यामुळं त्या दिवशी हॉस्पिटल बंद होते. मग आम्ही काय करावं, तर आम्ही इकडे औरंगाबाद येथे त्यांची जिथे डॉक्टरांची ओळख होती तिथे तिला घेऊन घेण्याचं ठरवलं. डॉक्टरांना कॉल केला, पण डॉक्टरही बाहेर दुबईला गेलेले होते. ते म्हटले की मी सोमवारी दुपारपर्यंत येईल, तुम्ही इकडे घेऊन या. असं म्हटल्यानंतर आम्हाला तिच्या हाताचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं. हातामध्ये रॉड घालायचे होते. त्यावेळेस काय झालं की आम्ही तिला घेऊन असेच टू व्हीलरवर तिला घेऊन आम्ही औरंगाबाद येथे गेलो. सर्व चेकअप झाले. त्यानंतर डॉक्टरांनी ऑपरेशन करायचं सांगितलं. आम्ही ॲडमिट झालो तिथे. डॉक्टर दुपारी आले. डॉक्टर इतके दमलेले होते, इतके दमलेले होते की ते काही करू शकत नव्हते. पण त्यांनी फक्त आणि फक्त आमच्यासाठी ऑपरेशन करायचं ठरवलं. त्यांनी गोळ्या घेतल्या आणि ऑपरेशनसाठी तयार झाले. माझ्या स्वामी आईनीच त्यांना ही बुद्धी दिलेली होती. त्यानंतर काय झालं तर हे ऑपरेशन तिला भूल देण्यात आली. माझं एवढं एवढं लेकरू ह्या संकटाशी झुंज देत होतं. मी स्वामींचा तारक मंत्र कंटिन्यू चालूच होता. डॉक्टरांनी जे ऑपरेशन 15 मिनिटाचं होतं ते माझ्या स्वामी आईंमुळे ते 3 तास लागले. कारण डॉक्टरांनी तिला एकही ट्रेच पडू दिलं नाही, एकही टाका हा पडू दिला नाही. त्यांनी फक्त होल पाडले आणि आतमध्ये रॉड घालून हे 3 तासाचं ऑपरेशन केलं. डॉक्टर एवढे दमलेले असताना त्यांनी 3 तास उभा राहून माझ्या लेकराचं हे ऑपरेशन केलं. हे फक्त आणि फक्त माझ्या स्वामी आईमुळे झालं. त्यांनी तिथे उभा राहून माझ्या स्वामींनीच ते करून घेतलं. ऑपरेशन झाल्यानंतर माझं बाळ हे बेशुद्ध अवस्थेतच होतं. मी खूप रडत होती, कारण तिच्याकडं बघवतच नव्हतं. तिच्या तोंडाला ऑक्सिजन वगैरे सर्व काही लावलेलं होतं. खूप भयानक ती दृश्य होतं. त्यानंतर तिला जेव्हा शुद्ध आली तेव्हा ती सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ महाराज कुठे असं बोलली. ते ऐकून मला खूप रडू येत होतं, कारण असं वाटलं की त्यावेळेस महाराज तिच्या सोबत होते, त्यामुळेच तिनं उठल्याबरोबर हा प्रश्न विचारला आहे. त्यानंतर तिला जेव्हा शुद्ध आली, सर्व व्यवस्थित झालं आणि महाराजांच्या कृपेने बघा महाराजांची कृपा ही कशी असते, महाराज आपल्या भक्तांना कसे संकटातून बाहेर काढतात बघा. तर जिथे आम्हाला 40-50 हजार रुपये लागणार होते ज्या ऑपरेशनसाठी, महाराजांच्या कृपेने आम्हाला फक्त तिथे 5,000 रुपये लागले. त्या डॉक्टरांनी आमच्याकडून ना राहण्याचा खर्च घेतला ना ऑपरेशनचाही खर्च घेतला. नाही म्हणे, मी तुमच्याकडून काहीच घेणार नाही. ही महाराजांची माझ्यावरती खूप मोठी कृपा झाली. महाराजांची सेवा केलेली ही अशाच प्रकारे व्हायला जात नाही. महाराज त्याचं फळ हे असं देत असतात. संकट येतात पण त्याच्यातून असे निवारण करत असतात. त्यानंतर आम्ही घरी आलो तिला घेऊन. दुसऱ्या दिवशीच आम्हाला डिस्चार्ज मिळाला. घरी आल्यानंतर तिला खूप जपायचं सांगितलं होतं. त्या हातावरती ती पडणार नाही याची काळजी डॉक्टरांनी घ्यायची सांगितली. त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर काय झालं की ती खूप हट्टी आणि खेळकर असल्यामुळं तिच्यावरती खूप लक्ष द्यावं लागायचं. पण असं झालं की ती खेळत होती आणि मी नेमकी घरात होती. त्यावेळेस ती पुन्हा त्याच हातावरती पडली. माझा तर काळजाचा ठोकाच उडाला. आता काय करावं? ती खूप रडत होती, आई हात दुखतंय. महाराजांना मी लगेच विनंती केली, स्वामी प्लीज आता काही होऊ देऊ नका. माझी आता कॅपॅसिटीच नाही की तिला पुन्हा या परिस्थितीमध्ये बघायची, पुन्हा रिपीट ऑपरेशन करायची. मी लगेच श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करेन अशी महाराजांना विनंती केली. त्यानंतर तिचा हात, ती झोपली, हात बरा वाटला. मी लगेच दुसऱ्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ हे पारायण चालू केलं. माझे पारायण हे चालू झाले आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की तिला नॉनव्हेज खाऊ घाला. आम्ही बळजबरी तिला नॉनव्हेजचं सूप पाजू लागलो. ती खात नव्हती तरीही बळच सूप पाजू लागलो. माझं पारायण एकीकडे चालू होतं आणि सूप चालू होतं. त्यानंतर उद्यापनाच्या दिवशी आम्ही तिला सूप पाजलं आणि रात्रीच तिला खूप भयानक ताप आणि उलट्या ह्या चालू झाल्या. ताप आणि उलट्या चालू झाल्या त्यावेळेस कळलं की महाराजांनीच हे केलं आहे, कारण नॉनव्हेज हे चालतच नाही. मी त्यांना सांगत होते पण ते माझं ऐकत नव्हते. त्यानंतर मी महाराजांची माफी मागितली आणि बरं करा म्हटलं, यानंतर मी कधीही नॉनव्हेज खाऊ घालणार नाही, तुमच्याच कृपेने ती बरी होणार आहे अशी महाराजांना विनंती केली. करेक्ट 10:30ची आरती झाल्यानंतर तिचा तापही गेला आणि उलटीही बंद झाली. बघा माझ्या स्वामींची किती अगाध लीला आहे. स्वामींचं प्रत्येक भक्तावरती हे खूप बारकाईने लक्ष असतं म्हणजे असतं. असं कधीच समजायचं नाही की महाराजांचं आपल्यावरती लक्ष नसतं. महाराज हे प्रत्येकाकडं लक्ष देत असतात. फक्त अंतःकरणापासून त्यांची सेवाही केली पाहिजे, त्यांच्यापर्यंत आपली सेवाही पोहोच झाली पाहिजे. आपलं इतकं अंतःकरण शुद्ध पाहिजे. अशी माझी स्वामी आई खूप अगाध लीला आहे. असे स्वामींचे माझ्या जीवनात असंख्य अनुभव आहे. तुम्हाला आजचा माझा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.